शिंदेगट. अजय ठोंबरे, गौरव भगत, मोहन दरोडा, अमर पारधी, गुरुनाथ गावंडा, रामनाथ भालिंगे, अंबुदादा आगिवले, रमेश भगत, सोमनाथ भगत, सुरेश आगिवले, सुनील भगत, अनंत भगत, गोपाल भगत, रमेश तिवारी, सिद्धार्थ सामरी. युवक कार्यकर्त्यांना महेश दादाच्या रूपाने एक मोठं बलाढ्य नेतृत्व आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे महेश दादाचं खूप खूप स्वागत. हा? हो ना बाबा. ही नवीन आहे ती दुसरी. हो, मेन माणूस या.
पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमधील धोत्रेची वाडी आणि भक्तांच्या वाडीमधील आज प्रमुख प्रवेश होतोय आणि त्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे ज्येष्ठ नेते कंदूजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषद वॉर्ड म्हटलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक बालेकिल्ला असलेला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघामध्ये आपण अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मोठं प्राबल्य आहे. त्यामध्ये अशोक शेठ असतील, नारायण तामशे असतील, अरुणदादा असतील, आमचे पुंडलीदादा असतील, सर्वच प्रमुख कार्यकर्ते असतील, सुचिता असेल, ऋषी असेल. आता तर ऋषीचा आपल्यामध्ये एक ताकद वाढली. त्यामध्ये आदिवासी समाज सुद्धा आपल्यावर प्रेरित झालेला आदिवासी समाज आहे. आपण अनेक वेळा अशोकदादा तिथं बघतो का आपल्याला विधानसभेला मागच्या मला वाटते जिल्हा परिषदला भास्कर देसले आपल्या घड्याळावर निवडणूक लढवली होती. 5000 मतांनी त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपल्याला भूषणदादा आपली सीट लागली होती.
त्यानंतर आता विधानसभेला तीच परिस्थिती होती. जवळजवळ आपल्या जर डमीचं मतदान पकडलं ना, आपलं मतदान माहीत जर पकडलं तर आपल्याला सुद्धा 4000 मतांची त्या मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली. म्हणजे अनेक वर्ष आपल्या त्या मतदारसंघामध्ये आपली ताकद आहेच, परंतु अनेक संघटना मजबूत होत असताना, संघटना बळकट होत असताना महेश सारखा कार्यकर्ता आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतोय. मला वाटतं तो 10 वर्षापूर्वी आपल्या पक्षातच होता, बरोबर ना? आता पुन्हा एकदा तो आपल्यासोबत राहील, त्याने आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतोय, त्याचं मनापासून मी स्वागत करतो. तर आपण सर्वांनी, आपण सर्व बघत आलेलो आहे, त्या परिसरामधील सर्व तरुण वर्ग असेल, आदिवासी समाज असेल, ज्येष्ठ मंडळी असतील, अशोकदादा तुमच्या या सर्वांच्या ताकदीने त्या मतदारसंघामध्ये आपल्या पंचायत समितीच्या 2 सीट असतील, जिल्हा परिषद असेल, आपण आघाडीमधून मागे लढलो होतो, त्यामध्ये अरुणदादांची पंचायत समिती होती, इंदुराताईंची पंचायत समिती होती. त्या दोन्ही पंचायत समिती आपण चांगल्या मताने जिंकल्या होत्या. आता जिल्हा परिषदची निवडणूक अगदी मला वाटते महिन्याभरातच लागेल. तिथे आदिवासी आरक्षण पडले महेश, तिन्ही आदिवासी आहेत, जिल्हा परिषदही आदिवासी आहेत आणि दोन्ही पंचायत समिती आदिवासी आहेत. आपल्या म्हणजे आजच सांगेल का आपल्याला दोन्ही पंचायत समिती जिल्हा परिषद विजय आपला आज नक्की असेल, त्यामध्ये काही बदल होणार नाही. आणि आज महेश सारख्या कार्यकर्ता येऊन आपल्याला, तुझे सगळे कार्यकर्ते असतील, आपल्या पक्षाची ताकद 100% वाढते. नारायणजी धामसे साहेबांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, ऋषी राणेंनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, अनेक लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून संघटना आपण मजबूत केलेच. परंतु हे सर्व करत असताना आपल्याला संघटना टिकून ठेवून आपल्यामध्ये नवीन नवीन पक्षामधून अनेक कार्यकर्त्यांची भर आपल्या पक्षामध्ये कशी होईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. त्यामध्ये सुपे साहेब, तुम्ही सगळी मंडळी अगदी मनापासून पक्षामध्ये काम करताय. आज दोन्ही गावामधल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करायचं निश्चित केलेलं आहे. मी दोन्ही गावातील भक्ताची वाडी असेल, धोत्रेवाडी असेल, सर्व कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. त्यांना एक आज राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांना एक शब्द देतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सुखात दुःखात तुमच्या ताकदीनिशी तुमच्या सोबत असेल असाही आपल्याला शब्द देतो. तर आपण सर्व काम करत असताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही, तुम्हाला सर्व प्रकारची ताकद दिली जाईल. आपल्याला या येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकीसाठी सुद्धा आपण सर्वांनी अगदी एकमताने काम करून आपली संघटना मजबूत करण्यासाठी आपण ताकदीने काम केलं पाहिजे. तर आदिवासी समाजाचा कार्यकर्ते म्हटलं की पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जास्त कार्यकर्ते आहेत. आपण सर्वच फक्त पाथरज वॉर्ड पुरतं मर्यादित नाही. आता धामसे साहेब असतील तर पूर्ण तालुक्यामध्ये नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये लोकांना माहिती आहे. तर तुम्ही सर्व प्रमुख समोर बसलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते आहेत. आपण पूर्ण तालुक्यामध्ये फिरलं पाहिजे. तालुक्यामध्ये आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, आपण शेवटच्या माणसाला कसं समजावून सांगितलं पाहिजे. आणि सर्वांना आपण अगदी एक मताने आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मला वाटते 6 जिल्हा परिषद असतील, 12 पंचायत समिती असतील, ह्या जिंकण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने सर्वांनी ताकदीने काम करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही सगळे कार्यकर्ते अगदी प्रत्येक गावात जाऊन पाथरज जिल्हा परिषद वार्ड आपण जिंकूच, परंतु 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती जिंकण्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागलं पाहिजे. आता नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहे, 2 तारखेला निवडणूक आहे. मला वाटते पाथरज खांडस परिसरामधील आमचे साहेब अनेक आदिवासी समाज असेल, अनेक आपल्या परिसरामधील लोक इथे राहतात, त्या लोकांना सुद्धा आपण समजून सांगितलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ध्येय धोरण समजून सांगितलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढच्या काळामध्ये कुठली अडचण येणार नाही आणि येणाऱ्या नगर परिषदेत सुद्धा आपला झेंडा अगदी गौरवाने फडकवण्यासाठी आपण सर्वांनीच अगदी मेहनत केली पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे याप्रमाणे सर्वांनी जर काम केलं तर आपल्याला येणाऱ्या पुढच्या निवडणुका असतील त्या निवडणुकीला आपण खऱ्या अर्थाने अगदी मनापासून काम करून सर्व निवडणुका जिंकू असं मला एक आत्मविश्वास आहे. मी आपल्याला सर्वांनाच अगदी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करताय, तुमचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला पक्षामध्ये मान सन्मानाची वागणूक दिली जाईल असाही शब्द देतो. थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.